बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राइब करा आणि सबस्क्राइब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण पंचवीसावे. गणेश, भरपूर दिलं गेलं, आता मी हयात असेपर्यंत ती जमीन नाही देणार. का? मंजूला देण्यासाठी? गणेश लाल होत विचारू लागला. गणेश, आवाज खाली कर. आणि मी कुणाला द्यावी अथवा न द्यावी तो माझा प्रश्न आहे. लाज वाटते का तुला? ज्याची जमीन होती त्यानं तुझा रक्ताचा संबंध नसताना तुला जमीन दिली. मंजू तर आमच्या दोघांच्या रक्ताची आहे, तरी मी तुलाच देईन, मात्र आत्ताच तुला द्यावी अशी आता तरी तुझी गरज वाटत नाही मला. गणेशनं संतापात फोन ठेवला. माई विचार करू लागली की रंगरावांनी त्याला दत्तक घेतलं होतं. गणेशही त्यांचा मोठं करण्यापुरता संबंध. त्याने अट पाळत मुलासारखं वागवलं, शिकवलं आणि मरतानाही निम्मी जमीन देऊन गेला. मात्र गणेशच्या व त्याच्या सासऱ्याच्या लालसा थांबायलाच तयार नाहीत. ती उठली व लगोलग मंजूच्या घरी गेली. माई, कशी आहेस? माईला पाहताच मंजूने विचारलं. बरी, तू ग? मी पण ठीक. मंजू, गणेश सहारी जमीन मागतोय संस्थेसाठी. मंजूने थांबत माईंकडे पाहिलं. तोवर मागून आलेल्या निशांतनंही ते ऐकलं. मग तू काय ठरवलं? देऊन टाक. नाही, मी मरेपर्यंत देऊ नये असं वाटतंय. मग निदान उतार्यावर त्याचं नाव वारस म्हणून लाव, मंजू निर्विकारपणे म्हणाली. आणि तुझं? माई, आम्हाला काहीच नको. वारस नोंद कमी करायची असेल तर तशी सही मंजू लगेच करून देईन. निशांत बोलला. का ग मंजू? हो माई. माईला हे ऐकून पश्चाताप वाटला. आपण गणेशवर नको तेवढं प्रेम करताना आपल्यावर प्रेम करणाऱ्यांना अवहेरलं याची त्यांना आज प्रथमच जाणीव झाली. मृग सरता सरता बरसला, जोरदार बरसला, दानादान करू लागला. पूनम हवेलीच्या वरच्या मजल्यावर खिडकीजवळ उभी राहत बुराई काठाकडे शून्य नजरेनं पाहू लागली. मध्येच वायव्य कोपऱ्यात उठलेलं काळे शैक्षणिक संकुलाच्या भव्य इमारती दिसत होत्या. त्याकडे नजर जाताच तिच्या ओघळणाऱ्या डोळ्यात बुराईपेक्षाही मोठा पूर दाटला.
उत्तरेकडे लखलखाट करत विजेची काकरी चमकत कडाडली. पूनम, विजांची भीती वाटते ग, मला आईजवळ पोचव ना. एवढ्या रात्री आता आईला कशाला उठवता? मी आहे ना, माझ्याजवळ झोपा. नाही, आत्ताशी तुझीच भीती वाटते मला. का, कसली भीती? अगं एकदा तुझं ऐकून थांबलो नाही पळता आलं, पण आता मी फसणार नाही. ठरलंय ना ब्रह्मचारीच राहणार, पण तरी माझ्यानंतर तुझं कसं होणार ही भीती. अहो झोपा शांत, काहीही दळबद्रीसारखं बोलू नका. पूनमला आठवलं आणि तिची नजर खिडकीतून परसू पवाराची विहीर धुंडावू लागली. आज दोन अडीच महिन्यांपासून पूनमनं हवेलीतल्या या दुसऱ्या मस मजल्यावरच कोंडून घेतलं होतं. तात्या, आजी, सरला आत्या सारे समजावून समजावून कंटाळले, पण पूनम खाली उतरायला तयार नाही. दुपारी दोन चार घास महामुश्किलीनं गिळावेत. रात्रीचं जेवण तर बंदच, ना केस विंचरणं ना धड कपडे, कशा कशाची सूद नाही. पूनम, शुद्धीवर ये. जाणारा गेला, तो जसा तुझा होता तसा आमचाही नातू होता, पण म्हणून त्यालाच कवटाळून कसं बसता येईल? लोकांकडे बघ कशी दुःख विसरत कामास लागलीत. सभावर सभा काय घेत आहेत, लोकांना मटणाचं जेवण काय देत आहेत. तात्या समजावू लागले, पण पूनम जागची हलली नाही. नंतर तात्यानं सरलास पाठवलं. पुनमे, वेदांत माझा तर काळजाचा गोळा होता ना ग. आता माझं तर जगण्याचं प्रयोजनच संपलं. तरी व्यवहार कोणाला सुटत नाही पोरे. वेडेपणा सोड व पुढची वाट बघ. त्याने तर तुला केव्हाच मुक्त केली बघ. मुलगा वारला म्हणून मुलाची जमीन ही मुलीच्या व जावयाच्या नावावर करायला निघालीत. बघ सावरण्याची किती घाई केली आहे त्याने, व तू एक अजून त्याच्याच दुःखात अखंड बुडून बसलीयस. सरलाबाई बोलत होत्या, काळजाला पीळ पडत होता. तात्या व त्यांनाही स्वतःला, पण पूनमला काहीच फरक पडत नव्हता. तात्या बघा, मुलग्याचं दुःखही सुकत नाही तोवर जमीन गार्गीच्या नावावर करताहेत. सरला, त्यांची जमीन चुल्यात घाल, पण माझ्या पूनमला समजाव. गार्गीही आली व तिचं कर्तव्य पार पाडून गेली.
पुनमे, नाटक पुरे. माझा दादा असताना साधं जवळ घेतलं नाही आणि आता हा शो कुणाला दाखवतेस ग? त्या बुड्ढ्या तात्याला व आईस दाखवतेस ते पुरे, माझ्यासमोर नाही दाखवायचा. आणि हो, एक सांगायचं राहिलंच, आम्ही एवढं मोठं संकुल उभं केलंय ना की आता आपलं कुणीही वारलं तरी त्याचं स्मारक तिथंच उभारू. आता पहिलं नशीबवान कोण ठरतंय तेच पाहायचंय. पूनमच्या कानात लाव्हा घुसू लागला. वाफा डोळ्यांतून निघू लागल्या. दुर्दैवानं वर येणाऱ्या तात्यानं हे सारं ऐकलं व ते जागेवरच खचत माघारले. गजा बानाकास भेटायला शनिवारी रविवारी हमखास येई. बाणाची स्थिती पाहून तो उन्मळे, पण सांत्वन कसं करावं हेच कळेना. गजा सर, तात्या, वेदना होतात आता. तुम्ही सर बोलले की. गजा सर, तुम्हीच अंतर राखायला लागलेत म्हटल्यावर आम्हाला अंतर राखत मान द्यावाच लागेल. गजा रडतच मांडीत तोंड खुपसत तात्याला बिलगला. गजा, समजव, तुझ्याशिवाय बाणा कुणाचंच ऐकणार नाही आणि या म्हाताऱ्या बुढ्याचं एक ऐकशील? तात्या, सांगून पहा फक्त. माझी बाणा वेडी होईल रे. सावर सावर तिला, तूच तिचा भाऊ आहेस ना. गौरीला घेऊन पुन्हा घरात राहायला ये. गौरी व तुझ्यामुळे सावरील ती. मलाही आता कुणाचाच आधार नाही रे पोरा. विशाल वृक्ष हवेच्या झुळकीनं उन्मळावा तसेच तात्या लहान पोरागत हमसून हमसून रडू लागले. गजाचं काळीजच पिळवटलं. तात्या, आजोबा सोडून जायची का यात नातवंडांना हौस होती का? पण गजा, लोकांना तेच हवं होतं आणि त्यालाच तुम्ही बळी पडलात व मी एकटा पडलो रे. लोक आमच्या स्मारकाची तयारी करत आहेत. गजाला तर तात्यांचा हृदय फाडणारा आकांत पाहून जीव गेला तरी चालेल, पण यांना सोडूच नाही असंच झालं. तात्या, मल्हारला विचारून उद्याच येतो की नाही हा गजा पाहाच. गजा, मल्हारनं नकार दिला तर रे? डोळ्याची धार पुसत तात्या भकासपणे विचारू लागले. तात्या, माझा मल्हार इतका निष्ठुर कधीच होणार नाही. गजा उठला व वर हवेलीत गेला. अक्का! दाहकतेत गार हवेची झुळूक फिरली. बाणानं वळून पाहिलं. बानाक्का, मला भूक लागली आहे ग, तुझ्या हातानं जेवायचंय. बाणाच्या डोळ्यात आसवांची दाटी होऊ लागली. आसव पाहून गजाला उलट हुरूप आला. बानाक्का, उठ ग, मला जेवायचंय.
बाणानं बसूनच गजाचा हात हातात घेतला. गजा तिच्या पायाशीच बसला. तोवर आजी व तात्या ताट घेऊन आले. बानाका, त्या नाडकर्णी बाईंचं व तुझ्या वहिनींचं काल खूप भांडण झालं ग. त्या नाडकर्णी सरांनी लगेच खोली खाली करायला लावली. आता मी कुठं सामान टाकू ग? बाणानं थरथरतच त्याच्या डोक्यावर हात ठेवला होती. जोरात किंचाळली. गजादा! गजानं आपल्या बहिणीस घट्ट मिठी मारली. कितीतरी वेळ ते दोघं रडत राहिले. आजीनं ताट स्टुलावर ठेवत पाणी ठेवलं. गजानं हळूच घास उचलत बाणास घातले. बाणानं कसेबसे दोन चार घास खाल्ले. बानाका, मी त्या नाडकर्णी सरांना सांगून आलोय की माझी बानाका स्वतः मला तिचं दवाखान्याचं घर उघडून देईल व माझं सामान टाकावयास लावेल. बाना आज मनसोक्त रडली. गजानं तिला उठवलं व हवेलीच्या खालच्या मजल्यात आणलं. रामा, दवाखान्याचं घर उघडणी स्वच्छ कर. आपलं गजाचं राहायला येते तिथे. तात्या रडता रडता हे आनंदानं म्हणाले. त्यांची नात दोन अडीच महिन्यानं खाली उतरत होती आज. गजा परतला. त्यानं रात्रीच मल्हारची भेट घेतली. मल्हार, काय गनिमानी फितुरी करत राज्यात बंडाळी करत सारं राज्यच उद्ध्वस्त केलंय. मल्हार थरथरला. गजा, आता पाच पायरीतले तलाव भरले की पोरांना तिथंच पोहण्याचा सराव करू. आपणास वायफळ जलतरण तलाव बांधणं शक्य नाही. मल्हार, जुने सरदार पांगले, काही गजनपर सरदार जर्जर होत आपल्या राज्याची वाट पाहत आहेत. मल्हारच्या कानाच्या पाळ्या लाल लाल होऊ लागल्या. गजा, पोरांना डोंगरातच सायकलिंग मॅरेथॉनची तयारी करायला लावू. मल्हार, काही सरदारांना आज पुन्हा भेटलो मी. मल्हारच्या मुठी वळल्या तरी तो काबू ठेवत सावरत होता. गजा, बाळासाहेबांनी हिवाळी स्पर्धांची जोरदार तयारी करायला लावली आहे. बहुतेक तालुका व जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा ते इथंच भरवणार आहेत. मल्हार, माझ्या अक्का ठार वेडी झाली रे. तिला आता सावरलं नाही तर ती मरेल. मल्हारनं पाणी पिण्यासाठी हातात घेतला तांब्या जोरात भिंतीवर फेकला. गजा, निघ निघ, चालता हो इथून, मूर्ख माणसा. मल्हार लाले लाल होत किंचाळला. मल्हार, मागच्या पावसाळ्यात का मग माझ्या अक्कास बोलावयाचा नाद धरला होता? गजा, ते एक आजारपण होतं, तापात बरळणं होतं ते.
तरी ती जीवाचं रान करून आली होती आणि आता ती वेडी होत असताना. गजा, गजा समजून घे ना. पुन्हा त्या अंधाऱ्या वाटेत का लोटतोयस मला? मल्हार, हा गजा इतका अधम नाही रे, पण माणुसकीच्या नात्यानं. गजा, लोकांनी आपणास बदफैली म्हटलंय ना, चुलीत घाल त्या लोकांना. मला माझ्या बहिणीस वाचवणं महत्वाचं आहे. आणि हो, मी पुन्हा त्याच घरात राहायला जातोय. जातोस तर जा ना, अडवलंय कोणी तुला? मल्हार, माझ्या मल्हारचा राग मी सहन करू शकतो, पण आज तात्यांना एकदम असहाय्य व निराधारागत रडताना पाहिलं, विनवणी करताना पाहिलं आणि तुझा संताप विसरलोच रे. कारण त्यांनाही आता गनिमानी घेरायला सुरुवात केली आहे. माझ्या अक्काच्या कबरी बांधायची तयारी करताहेत गनिम, म्हणून मला माझ्या अक्कास नाही सोडता येणार रे. गजा, कुणाची इतकी मजाल की ज्यांनी आमचा शापित समृद्ध वारसा जपणाऱ्यांना तोशिश लावावी. आम्ही लोक लाज पाळतो म्हणजे याचा अर्थ माणुसकी सोडली असा मुळीच नाही. गजाला आता एकदम गलबलून आलं. मल्हा, माहीत होतं भावा की माझा मल्हा इतका निष्ठूर कधीच होणार नाही. गजानं रविवारी सकाळीच नाडकर्णी सर, अर्जुनदा व इतरांच्या मदतीनं सामान दवाखान्याच्या घरात टाकलं. हे गार्गी व रावास कळताच ते थयथयाट करत हवेलीतच आले. तात्या, या देवराची ही मजाल की हकलल्यावर पुन्हा सामान टाकावा? पण यावेळेस तात्या काहीच बोलले नाहीत. सरलाबाई संतापल्या. राव, कोणत्या हक्काने विचारता आहात? पूनमचं घर आहे ते, ती तिला मर्जी त्याला देईल. सरले, पूनम आमची सून आहे हे विसरली का तू? राव संतप्त होत बोलले. सून? राव, पूनम सून होती तुमची, आता नाही. तिला मुक्त तुम्हीच केली. म्हणजे वेड्याचं सोंग घेणं सोडा. सून म्हणताना वेदांतची सारी जमीन दुसऱ्याच्या नावावर करताना लाज नाही वाटली? तेव्हा सून नाही आठवली? सरले, आम्ही दोन्ही बाजू समान ठेवतो. पूनमकडे तात्याची भरपूर जमीन असल्यावर पातळी सोडली तुम्ही. तात्याची जमीन तुम्ही दिली का तिला? याद राखा, इथल्या तिच्या हक्कात ढवळाढवळ केली तर. राव एकदम खजील झाले. आई, हे काय बोलते तू?
भवाने, तूही गप्प बस. काय ग जित्तेपणी तिच्या स्मारकाची जागा तयार ठेवते ना? गार्गीनंही खाली मान घातली. शंकर, यांचा हात धर आणि खाली उतरव यांना. सरलाबाई लाल होत कडाडल्या, पण शंकर म्हणताच राव घाबरघाईनं निघाले. तात्या ढसाढसा रडले, पण त्यांना आज एकदम हलकं वाटू लागलं. तात्या, आज रविवारची खंडोबाची तळी मी भरतो. मी मल्हारलाही बोलावतो. गजा तात्याला सांगू लागला. मल्हार, मृगाचा पहिला पाऊस, बुराईचा पहिला पूर, उठणारा मृदगंध हवेलीत बसलेल्या बाणास भंडारा दिसू लागला. मल्हारीचा गजर. दूर धनगर वाड्याकडून रेडिओवर सूर असलं गाणं ऐकू येत होतं. यारा सीली सीली बिरहा के रात का जलना, ओ यारा सीली सीली डोला सीली सीली. टूटे हुए चूड़ियों से जोड़ू ये कलाई मैं, पिछले गली में जाने क्या छोड़ा आई मैं. बीते गलियों से बीते गलियों से फिर से गुजरना, ओ यारा सीली सीली डोला सीली सीली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.